भारतातील पहिलं दिव्यांग ITI college आपल्या महाराष्ट्रात. हो, खरंच ऐकताय. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. भारतातील दिव्यांग ITI college जे फक्त दिव्यांग मुलामुलींना शिकवेल, जे ITI घडवतील, म्हणजे जे ITI विद्यार्थी घडवतील, मेकॅनिकल असेल, इलेक्ट्रिक असेल, इलेक्ट्रॉनिक असेल किंवा कॉम्प्युटर असेल, या चार विभागातून मुलं घडवणारं कॉलेज म्हणजे पहिलं भाग्य मिळाले आपल्या किंवा सौभाग्य मिळाले आपल्या महाराष्ट्राला. पूर्ण भारतात पहिलं कॉलेज उघडते आपल्या महाराष्ट्रात आणि तेही लातूर जिल्ह्यात उघडते. तर याचा फायदा कुठल्या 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 विभागासाठी होऊ शकतो? तर एक इलेक्ट्रिक, दुसरं इलेक्ट्रॉनिक, तिसरं कॉम्प्युटर आणि चौथं मेकॅनिकल. जे कोणी 10वी पासआउट झालेले आहेत आत्ता किंवा 12वी पासआउट झालेले आहेत आणि त्यांना पुढचं पुढचं काही कळत नाही आहे, म्हणजे कुठं घ्यावं, फक्त शिकायचं म्हणून शिकणार आहेत, तर त्यांनी शिकू नये, ITI करू नये. पण ज्यांचा इंटरेस्ट आहे, मेकॅनिकल असेल, इलेक्ट्रिक असेल, इलेक्ट्रॉनिक असेल किंवा कॉम्प्युटर असेल, यात जर इंटरेस्ट असेल आणि तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब करायचा असेल किंवा स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल, स्वतःचा व्यवसाय करायचा असेल, तर तुम्ही लवकरात लवकर या लातूर जिल्ह्याला किंवा लातूरच्या त्या कॉलेजला भेट दिली पाहिजे. कारण हे ॲडमिशन आता जूनपासून चालू होत आहेत, तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन तिथे भेटलं पाहिजे. कारण कसं होतंय, दिव्यांग विद्यार्थी असतो, दिव्यांग विद्यार्थी 10वीनंतर काय करतो, एखाद्या कॉलेजमध्ये जातो किंवा एखाद्या महाविद्यालयात जातो आणि तिथं म्हणतो मला शिकायचं आहे पुढं, तर ते काय करतात, ते आर्ट्सला घे म्हणतात ॲडमिशन, कारण त्याला दररोज जायला जमत नाही त्या कॉलेजमध्ये. ती आठवड्यातून एक 2-4 दिवस जात असतो तो, 2-4 दिवस सुट्ट्या पडतात त्याच्या, कारण त्याला आजार इकडे तिकडे असतं त्याचं, त्याच्यामुळे त्याला नको ते विषय दिला जातो, BA म्हणजे आर्ट्स दिलं जातं त्याला. त्याला आर्ट्स आवडत नसला तरीसुद्धा त्याला घ्यावं लागतं, का तर फक्त त्याला ग्रॅज्युएशन कंप्लीट करायचं असतं. कारण जर ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं तर त्याला गव्हर्नमेंट जॉबमध्ये अपॉर्च्युनिटी असते किंवा त्याला एखादं फॉर्म भरता येतं किंवा बाकीच्या अन्य गोष्टी जर फक्त सांगायला तरी, म्हणजे कोणतरी विचारलं तरी सांगण्यासाठी तरीसुद्धा तरी शिक्षण त्याला फक्त तेवढ्यासाठी तरी शिक्षण करायचं असतं, म्हणून तो आर्ट्स घेतो, आर्ट्समधून BA complete करतो. मग तो कोणताही विषय असेल, मराठी हिस्ट्री असेल, जॉग्राफी असेल किंवा समाजशास्त्र असेल किंवा राज्यशास्त्र असेल, असे कोणत्याही विषयातून तो त्याची फक्त डिग्री कंप्लीट करतो आणि घरी बसतो. कारण त्याचा शिक्षण त्या BA करण्याचा किंवा आर्ट्स करण्याचा किंवा कॉमर्स करण्याचा ते ठराविक विद्यार्थ्यांना उपयोग होतो, जे हुशार आहेत त्यांना खरंच त्या विषयात आवड असते त्यांचा उपयोग होतो. पण जे उगाच करायचं म्हणून आपल्याकडे डिग्री असावी म्हणून करायचं म्हणून करतात, त्यांना त्या पुढच्या येणाऱ्या आयुष्यात त्या कॉलेजचा काहीही उपयोग होत नाही. त्याच्यामुळे जर तुम्हाला इंटरेस्ट असेल इलेक्ट्रिकमध्ये किंवा इलेक्ट्रॉनिक्समध्ये किंवा मेकॅनिकलमध्ये किंवा कॉम्प्युटरमध्ये, तर तुम्ही खरंच जाऊन ITI केला तर ITI फक्त 2 वर्षाचा असतो. आणि जर तो लातूरचा ITI तुम्ही जर केला तर तो फक्त दिव्यांगांसाठी आहे, म्हणजे दिव्यांग मुलं मुली जी असतील तर तीच फक्त तिथं शिकवली जाणार आहेत.
त्यांना मग तिथं सगळ्या सुविधा दिल्या जाणार आहेत. म्हणजे रॅम्प दिलं जाणार आहे, म्हणजे पायऱ्या नसतील तिथं रॅम्प असतील, रॅम्पवरनं चालत जायचं म्हणा, बाथरूममध्ये ज्या काही कमोड लागतं किंवा बाथरूममध्ये जे दिव्यांगांना अडचणी येतात तर त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न त्या कॉलेजमध्ये असणार आहे. तर फक्त ते दिव्यांगांसाठी कॉलेज हे उभारलं जाणार आहे आणि त्यासाठी महाराष्ट्र सरकारने लक्ष घातले आहे आणि तिथले जे चेअरमन आहेत तर त्यांनी लक्ष घेतलेले आहे, सचिव असतील, अध्यक्ष असतील, हे यांनी लक्ष घालून ते पूर्ण कॉलेजाची स्थापना केलेली आहे आणि ते भारतातलं पहिलं कॉलेज असेल जे फक्त दिव्यांगांसाठी शिकवेल आणि याचं भाग्य आपल्या महाराष्ट्राला मिळाले आणि लातूर जिल्ह्याला मिळाले आहे. तर याचं उद्घाटन असेल ते 2 डिसेंबरला होणार आहे. 2 डिसेंबर का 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 प्रश्न पडला असेल तर 2 डिसेंबर यासाठी की 3 डिसेंबरला आपला जागतिक दिव्यांग दिन असतो आणि त्याच्या आदल्या दिवशी जर घेतलं तर त्या 2 तारखा आपल्या लक्षात राहतील. म्हणजे दिव्यांग दिनाच्या, जागतिक दिव्यांग दिनाच्या आदल्या दिवशी हे पहिलं लातूरमध्ये महाराष्ट्रात पहिलं दिव्यांगांसाठी ITI college open झालं असं होणार आहे. हे इतिहासात नोंद होणार आहे याची. आणि याच्या उपर म्हणजे तुम्ही ITI करू शकता, तुम्ही तुमचं आयुष्य घडवू शकता. कारण तुम्हाला जर रेल्वेमध्ये जॉब करायचा असेल, रेल्वे टेक्निकल डिपार्टमेंटमध्ये असेल किंवा RTOमध्ये असेल किंवा अन्य अन्य ठिकाणी म्हणजे पाणी जलसिंचन विभाग असेल किंवा वीज वितरण विभाग असेल, महावितरण विभाग असेल किंवा महामंडळमध्ये, तर तिथं करायचं असेल तर तुम्हाला हा 2 वर्षाचा ITI पुरेसा आहे. कारण ते लातूरचं जे कॉलेज आहे तर ते लातूरचं कॉलेज आहे ते तुम्हाला गव्हर्नमेंट सर्टिफिकेट देणार आहे. गव्हर्नमेंट सर्टिफिकेट म्हणजे ITI complete झालेलं गव्हर्नमेंट सर्टिफिकेट मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कुठेही जाऊन जॉब मागता येऊ शकतो, कारण तुम्ही तिथं ट्रेनिंग घेतलेलं असणार आहे, तिथं सगळे इक्विपमेंट्स असणार आहेत, तिथं जे काही तुम्हाला ज्या काही मशिनरीज असतील, ज्या काही गोष्टी गरजेच्या असतील तर त्या कॉलेजमध्ये उपलब्ध असणार आहेत. कारण महाराष्ट्र सरकार, आपलं महाराष्ट्र सरकार 1 कोटीचा निधी, राखीव निधी त्या कॉलेजला देत आहे. त्याच्यामुळे तुम्ही ही या सुवर्ण संधीचा, जर तुम्ही आता 10वी पासआउट झाला असाल, 12वी पासआउट झाला असाल किंवा काही अडचणीमुळे तुम्ही 10वी करून थांबला असाल आणि तुम्हाला ITI करा म्हणजे इलेक्ट्रिकमध्ये करावंसं वाटत असेल, इलेक्ट्रॉनिकमध्ये असेल किंवा मेकॅनिकल किंवा कॉम्प्युटरमध्ये, या कुठल्याही गोष्टीत तुम्हाला जर ITI करावं असं वाटत असेल, 2 वर्षाचा कोर्स असतो, तो 2 वर्षाचा कोर्स करावा असं वाटत असेल तर लवकरात लवकर जाऊन तुम्ही लातूरला भेट द्या आणि तिथे त्या कॉलेजमध्ये जाऊन तुम्ही ॲडमिशन घेण्यासाठी प्रयत्न करा. या जूनपासून ते चालू होत आहेत ॲडमिशन्स, त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर जाऊन कराल तर तुमच्या फायद्याचं होईल आणि तुमचं वर्ष वाया जाणार नाही. ही माहिती कशी वाटली आणि अजून अशा काही गोष्टी आपल्या महाराष्ट्रात झाल्या पाहिजेत का याबद्दलही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हायला विसरू नका. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.